मित्रांनो, सप्रेम जय भीम. मी दंगलकार नितीन चंदनशिवे. मी येतोय नागसेन बुक डेपो कल्याण आयोजित धम्मपद गाथा आणि कथा घराघरात अभियानाअंतर्गत धम्मदीक्षा 69व्या वर्धापन दिनानिमित्त भव्य दिव्य अशा धम्मपद महोत्सवामध्ये हा कार्यक्रम दिनांक 26 ऑक्टोबर 2025, वार रविवार, सकाळी 10 वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचं ठिकाण आहे महास्थवीर चंद्रमणी बुद्ध विहार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, रेल्वे स्टेशनजवळ, उल्हासनगर पूर्व. या कार्यक्रमासाठी आवर्जून लोक उपस्थित राहतात. नागसेन बुक डेपो आणि माझे मित्र सोमनाथ भोसले सर यांच्या परिश्रमातून असे कार्यक्रम होत आहेत. पुस्तकं, ग्रंथ घराघरात पोहोचवता वाचनाची चळवळ ते वाढवत आहेत. या चळवळीचा आपण एक भाग होऊन सहकार्य करूया. याच कार्यक्रमात लकी ड्रॉ आहे. आकर्षक बुद्ध मूर्तींचं वितरण या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर आपण सुद्धा विजेते होऊ शकता आणि वैचारिक मेजवानीसाठी उपस्थित राहू शकता, असे आवाहन मी करतो. धन्यवाद. जय भीम.